लोकसभेत पराभूत झालेल्या महायुतीसाठी लाडकी बहिण योजना गेम चेंजर ठरली होती. कारण महायुती सरकार प्रत्येक गरीब महिलांच्या खात्यामध्ये दरमहा दीड हजार रुपये पाठवत होते. मात्र या योजनेचा गैरफायदा देखील घेतल्याचे अनेकदा समोर आले आहे. अशातच आता सरकारी कर्मचारी आणि महिला नोकरदारांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे लाटल्याचे समोर येत आहे. आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही असे शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आले होते. मात्र आता सामान्य प्रशासन विभागाने माहिती व तंत्रज्ञान विभागाला एक लाख साठ हजार कर्मचाऱ्यांचा यू आय डी डेटा उपलब्ध करून दिला. या डेटामधील यू आय डी मार्फत चौकशी केल्यानंतर दोन हजार सहाशे बावन्न महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे उघड झाले आहे. या महिलांनी ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ते एप्रिल महिन्यापर्यंत प्रत्येकी तेरा हजार पाचशे रुपये घेतले असल्याचे समोर आले. त्यामुळे या महिलांच्या खात्यावर आतापर्यंत तीन कोटी अठ्ठावन्न लाख जमा झाल्याचे समोर आले आहे. त्यामुळे सरकार या प्रकरणी काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. मात्र आदिती तटकरे यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना कोणताही लाभ वितरित करण्यात आलेला नाही अशी माहिती दिली आहे. आदिती तटकरे यांनी बोलताना सांगितले की लाभार्थ्यांची पडताळणी ही कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसाधारण व नियमित प्रक्रिया आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीमध्ये देखील ही प्रक्रिया राबवली जाते. या प्रक्रियेत सेवार्थमधील जवळपास दोन लाख अर्जांची पडताळणी केल्यानंतर त्यात सुमारे दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नाव नोंदणी केल्याची बाब जानेवारी फेब्रुवारी दरम्यानच लक्षात आली असून तेव्हापासून अशा व्यक्तींना कोणताही लाभ वितरित करण्यात आलेला नाही. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ योग्य लाभ वितरित करण्यात आलेला नाही. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ योग्य लाभार्थ्यांनाच देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून यासाठी अर्जांची पडताळणी ही नियमितपणे चालणारी प्रक्रिया असणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली.